कौटुंबिक वादातून लहान भावाने मोठ्या भावाची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना यवतमाळमध्ये घडल्याचं समोर आलं आहे. यवतमाळच्या बालाजी मंगल कार्यालय पिंपळगाव नजीक हा हत्येचा थरार घडला. प्रमोद पेंदोर असं मृतकाचं नाव आहे, तर कविशर पेंदोर असं आरोपीचं नाव आहे. मृतक आणि आरोपी हे दोघेही यवतमाळच्या तिरुपती नगर पिंपळगाव येथील रहिवासी आहेत. घटनेच्या दिवशी मृतक प्रमोद हा आई वडिलांना भेटण्याकरता गेला होता. आई वडिलांना भेटून परत आल्यानंतर सायंकाळी पिंपळगाव येथील बालाजी मंगल कार्यालयाजवळ तो उभा असताना त्याचा लहान भाऊ कविशर तेथे आला व प्रमोदसोबत हुज्जत घालू लागला आणि लोखंडी रॉडने प्रमोदच्या डोक्यावर प्रहार केला. यामुळे प्रमोद हा खाली पडला. डोक्यातून रक्तस्राव होत असताना कविश्वर हा त्याला निर्दयीपणे मारत होता. अतिरक्तस्रावामुळे प्रमोदचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. प्रमोदचा मृत्यू झाल्यानंतरही तो प्रमोदच्या मृतदेहाला लोखंडी रॉडने मारत असल्याचं भयानह दृश्य दिसून येत होतं. यवतमाळच्या गजबजलेल्या रस्त्यावर या हत्येचा थरार सुरू असताना जाणाऱ्या येणाऱ्यांनी याकडे मात्र दुर्लक्ष केलं. घटनेची माहिती मिळताच यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळावर दाखल झाले. घटनेतील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भर दिवसा वर्दळीच्या ठिकाणी हे हत्याकांड घडल्यामुळे यवतमाळ चांगलंच हादरलं आहे.